आपल्या घरातील संपत्ती आपल्या घरीच राहावी अशी प्रत्येकाची इच्छा असते, पण नकळत आपल्याकडून अशा काही चुका होतात ज्यामुळे घरात गरिबी चालून येते. त्यामुळे ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात सांगितलेले काही नियम लक्षात ठेवणं आवश्यक आहे. हिंदू धर्मात घराला मंदिराचा दर्जा दिला जातो. घरात सुख समृद्धी असेल तर संसार सुखाचा होतो. त्यातल्या त्यात स्वयंपाकघर हे घरातील सर्वात महत्त्वाचं स्थान म्हणून ओळखलं जातं. तिथे देवी अन्नपूर्णा वास करते. सर्वात जास्त सामान किचनमध्ये असते. अनेक प्रकारच्या वस्तू ठेवल्या जातात, ज्याचा वापर रोज अन्न शिजवण्यासाठी केला जातो. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरातील काही वस्तू या कधीही संपू देऊ नये, नाहीतर घरात गरिबी वास करते. तर त्या कोणत्या बघूया. पिठाचा डबा कधीही पूर्णपणे रिकामा होऊ देऊ नका. घरात अतिरिक्त पीठ घरी ठेवण्याची सवय लावा. पीठ पूर्णपणे संपलं तर अशुभ मानलं जातं. घरात भात घालण्यासाठी दररोज तांदळाचा वापर होतो. स्वयंपाकघरातून तांदूळ पूर्णपणे संपू देऊ नका. वास्तुशास्त्रानुसार तांदळाचा डबा पूर्णपणे रिकामे ठेवल्याने शुक्र ग्रह कमजोर होतो. हळदीचा वापर स्वयंपाकघरात केला जातो. याशिवाय धार्मिक आणि अशुभ कार्यातही हळद शुभ मानली जाते. हळदीमध्ये अनेक औषधी गुणधर्मही आढळतात. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरातील हळद संपल्याने सुख आणि सौभाग्याचा अभाव होतो. त्यामुळे हळदीचा डबा नेहमी भरलेला ठेवा. मिठाशिवाय जेवणाची चव अपूर्ण असते, परंतु मीठ संपल्याने तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. मीठ संपू देऊ नका.